नमस्कार, मी सदानंद खिल्लारे. आपण पाहता THE बहुजन आवाज. आज आपण उपस्थित आहोत दारव्हा शहरातील तहसील कार्यालयासमोर आणि माझ्यासोबत येथे समनक जनता पार्टीचे काही पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित आहे. त्यांच्याशी आपण बातचीत करूया. त्यांनी नुकतेच तहसीलदार साहेबांना निवेदन दिलेले आहेत. कशा संदर्भातलं हे निवेदन आहे आणि काय मागण्या आहेत याविषयी आपण जाणून घेऊया. भाऊ, आपण नुकतेच तहसीलदार साहेबांना निवेदन दिलेले आहे. कशा संदर्भातलं निवेदन आहे, काय मागण्या आहे, काय अपेक्षा आहे?
मी गोरसेना जिल्हा अध्यक्ष आहे किशोर पालत्या आणि नेमकं आता सव्वीस एप्रिल रोजी दोन हजार चोवीसच्या या लोकसभेसाठी झालेल्या निवडणुकीमध्ये जे राळेगाव विधानसभा आहे आणि जे वाशिम विधानसभा आहे, या दोन्ही विधानसभामध्ये आकडेवारी जे आहे कलेक्टरच्या माध्यमातून आम्ही विचारलं गेलं असता तर ते बारा लाख वीस हजार एकशे एकोणनव्वद अशी वोटिंग कलेक्टर साहेब म्हणतो आहे. पण आपण मताच्या बूथनिहाय आकडेवारी पाहिली असता त्यामध्ये पंचवीस मतदान मतं वाढलेले आहे. जर या वाशिम यवतमाळ लोकसभेमध्ये पंचवीस मत वाढू शकते तर भारत देशातनी कुठंही मत वाढू शकते आणि या ई व्ही एममध्ये कुठेही फरक आणि कमी जास्त होऊ शकते किंवा आपल्याला त्यामध्ये काहीतरी कमी जास्त करता येतो, त्याकरता आमचं ऑब्जेक्शन आहे. आणि हे तहसीलदारामार्फत आम्ही कलेक्टर ऑफिसला पाठवत आहे की हे मतमोजणी जे आहे चार तारखेला ते कुठेतरी थांबायला पाहिजे. आमचं आम्हाला या निवडणुकीच्या माध्यमातून आणि या निवेदनाच्या माध्यमातून हे मतमोजणी थांबायला पाहिजे, ह्याकरिता आम्ही तहसीलदाराला निवेदन दिलेलं आहे.
एकूणच राळेगाव आणि वाशिम बूथवर मताची संख्या वाढली असल्याचे यादीमध्ये दर्शविलेले आहे आणि निदर्शनास आलेले आहे. या संदर्भात निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांनी निर्णय घ्यावा आणि ही मतमोजणी योग्य व्हावी आणि ही मतमोजणी थांबावी अशा संदर्भातली ही मागणी यांनी दिलेली आहे आणि या संदर्भात निवेदन दिलेलं आहे. आपल्याला एकूणच या विषयावर काय वाटतं, आपली प्रतिक्रिया जरूर द्या. धन्यवाद, नमस्कार.